तळणी तालुका मंठा येथील गावात भूमिगत गटार योजनेचं काम अर्धवट असल्यानं मुख्य रस्ता चिखलमय झालाय. या रस्त्यावरून पायी चालणं अवघड झालंय. पावसाचं पाणी घरात घुसत असल्यानं ग्रामस्थांचे हाल होत आहेत. मात्र याकडे ग्रामपंचायतचं दुर्लक्ष होत आहे.
मंठा तालुक्यातील तळणी हे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांचं लाडकं गाव म्हणून ओळखलं जातं. या गावाच्या विकासासाठी 5.5 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. यात रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता आणि आरोग्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. मात्र उन्हाळ्यात नियमित पाणीपुरवठा झाला नाही. ग्रामस्थांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. गावात ग्रामपंचायतकडून नाल्याची नियमित सफाई होत नसल्यानं सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. गावात विजेची समस्या कायम असते. त्यातच भूमिगत गटार योजनेचं काम अर्धवट अवस्थेत आहे. मारुती मंदिर, महाराणा चौक, भावसार गल्लीपर्यंत भूमिगत गटार योजनेचं काम पूर्ण करण्यात आलंय. तर सोनार गल्ली ते बाजार वेशपर्यंत भूमिगत गटार योजनेचं काम अपूर्ण आहे. हा गावातील मुख्य रस्ता असून नेहमी या रस्त्यावरून मोठी वर्दळ असते. पावसाचं पाणी घरात घुसतं. गावात विविध समस्या आव असून असताना ग्रामविकास अधिकारी दिलीप सरोदे महिना महिना या ठिकाणी येत नाही. पालकमंत्र्यांकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळत असला तरी देखील कामे दर्जेदार आणि वेळेत होत नसल्याचं दिसून येत आहे. उन्हाळ्यात भूमिगत गटार योजनेचं काम करण्यासाठी हा रस्ता खोदण्यात आला होता. हे काम वेळेत पूर्ण करून गट्टू बसवण्यात येणार होते. मात्र संबंधित गुप्तेदारानं काम न करता ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं. निधी अपूर्ण पडल्यानं काम अर्धवट असल्याचं ग्रामपंचायतकडून सांगण्यात येत आहे.
मी सचिन चौकसकर, ग्रामस्थ तळणी. NTV मार्फत जे तळणीतील अर्धवट भूमिगत गटार योजनेअंतर्गतचे कामाची बातमी प्रकाशित केली होती, हे वृत्त प्रकाशित होतात प्रशासनाने याची दखल घेतली आणि आज काही अधिकाऱ्यांनी येऊन अर्धवट राहिलेल्या कामाची मोजमाप केली. यामुळे अर्धवट राहिलेले काम पूर्ण होईल अशी आशा वाटते. हे वृत्त प्रकाशित केल्याबद्दल NTVचे आम्ही पूर्ण ग्रामस्थाच्या वतीने जाहीर आभार मानतो.
मी जनार्दन आडळकर, ग्रामस्थ तळणी. भूमिगत गटार योजनेअंतर्गत काल शुक्रवारी NTVने जी बातमी प्रकाशित केली होती त्या बातमीची दखल घेऊन पालकमंत्र्यांनी, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी संबंधितांना बोलावून तातडीने अर्धवट राहिलेले काम पूर्ण करा असे आदेश दिले. आज दुपारी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन त्या अर्धवट कामाची पाहणी करून मोजमाप केलं आणि ते राहिलेलं अर्धवट काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. NTVने बातमी प्रकाशित केल्यामुळं सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार.
नमस्कार, मी नितीन सरकटे. NTVद्वारा प्रकाशित केलेलं तळणी येथील वृत्त पाहिलं आणि त्या अनुषंगाने आज मी आपल्यासमोर आहे. मंठा तालुक्यातील तळणी या ठिकाणी अनेक विकास कामं पालकमंत्र्याच्या माध्यमातून सुरू आहेत, केली जात आहेत आणि हे विकास कामं करत असताना काही कामं अर्धवट राहिलेत अशा पद्धतीची बातमी आपण प्रकाशित केली होती. या बातमीच्या अनुषंगानं मी आपणास सांगू इच्छितो की शुक्रवारी सकाळी बातमी प्रसारित होताच शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून, ग्रामपंचायतच्या सरपंचांना बोलवून महत्त्वाची आढावा बैठक ठेवली. गावातील विकास कामांचा त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि अपूर्ण काम तातडीनं पूर्ण करा असे आदेश देत पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
प्रतिनिधी Amol Raut, NTV news Marathi, Talni, Mantha.